मुंबईसह पुणे, कोकणात शाळा कॉलेजेसना आजही सुट्टी. पावसाच्या इशाऱ्यानंतर प्रशासनाचा निर्णय. मुंबईसह कोकणात आजही मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता. विदर्भासाठीही येलो अलर्ट. मराठवाड्यात पावसाचा हवामान विभागाचा अंदाज. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला निवडणूक आयोगाची मान्यता. शरद पवार गटाला देणगी स्वीकारण्याची अधिकृत परवानगी. आयोगाच्या निर्णयानं शरद पवार यांना मोठा दिलासा. पुण्याच्या प्रतिष्ठित अशा ILS कॉलेजमध्ये जातीयवाद आहे का याचा शोध घेण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाचे. ILS 118हून अधिक विद्यार्थी आणि माजी विद्यार्थ्यांनी लिहिलं होतं पत्र. सीएनजीच्या दरात 1.5 रुपयांची तर पीएनजीच्या दरात 1 रुपयाची वाढ. मध्यमवर्गीयांच्या महागाईत आता गॅस दराचाही भडका. नाशिक बाजार समितीमध्ये आवक घटल्यानं भाजीपाल्याचे दर गगनाला. पालेभाज्यांसह फळभाज्याही महागला. गृहिणींचं बजेट कोलमडलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींसाठी पुतीनकडनं प्रायव्हेट भोजनाचं आयोजन. शिखर बैठकीत आर्थिक मुद्द्यांवर चर्चा. रशियन आर्मीतल्या भारतीयांचा मुद्दा केंद्रस्थानी. जम्मूमध्ये अतिरेक्यांच्या साप्यात 5 जवान शहीद, एका पोलिसाचाही समावेश. कठुआ जिल्ह्यातली घटना.